तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पूर्वी शहरी म्हणून ओळखला जाणारा बॅडमिंटन हा खेळ आता ग्रामीण भागातही विद्यार्थ्यांना आवडू लागला असल्याने या खेळात शालेय विद्यार्थ्यांची रुची वाढू लागल्याचे दिसून येत आहे. क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संग्रामपूर तालुका स्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन मंगळवार 19 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये आलेल्या संग्रामपूर तालुका क्रीडा संकुल येथे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संग्रामपूर तालुका क्रीडा स्पर्धा संयोजक सुधीर मानकर, तर संग्रामपूर तालुका क्रीडा अधिकारी रवींद्र धारपवार, जळगाव तालुका क्रीडा संयोजक प्रमोद येऊल, सहकार विद्या मंदिरचे कोकाटे, जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूरचे सिसोदिया आदी क्रीडा शिक्षकांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी सर्वप्रथम भारतमातेच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करण्यात येऊन भारतमातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी मुलांच्या खिलाडू वृत्तीमुळे मुलांमध्ये विविध नेतृत्व गुण विकसित होतात, असे प्रतिपादन क्रीडा शिक्षक गजानन काळे यांनी मुलांना केले. दरम्यान, क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने तालुका स्तरावर घेतल्या जाणाऱ्या विविध 10 खेळांपैकी बॅडमिंटन खेळामध्ये तालुक्यातील अनेक शाळांनी आपला सहभाग नोंदवून बॅडमिंटन खेळामध्ये आपली पसंती दर्शवली आहे. यामध्ये 17 वर्ष वयोगटातील मुलींमधून सहकार विद्या मंदिर, 17 वर्ष मुले गटात जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूर, तर 14 ते 17 गटात मुलांमध्ये सातपुडा इंग्लिश कॉन्व्हेंट या शाळेच्या संघांनी बाजी मारली असून हे संघ जिल्हास्तरावर पात्र ठरले आहेत. स्पर्धांचे पंच म्हणून प्रमोद येऊल व प्रतीक राऊत यांनी काम पाहिले. तर चालू शैक्षणिक सत्रातील तालुका स्तरावरील विविध शासकीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन या निमित्ताने आता पुढील 3 आठवडे होणार आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
अतिशय म्हणजे मेहनत करून तुम्हाला ते पदक मिळवावं लागेल, क्रमांक मिळवावा लागेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर राज्य स्तराचं जर तुमचं गोल्ड असेल तर तुम्हाला माहीत नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्याला क्लास 2 ऑफिसरची पोस्ट सरकार त्याला ऑफर करतो. म्हणजेच एकीकडे पहा, मुलं मेडिकलला जाण्यासाठी किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी खूप मेहनत घेतात, रात्रंदिवस अभ्यास करतात. पण तुमच्या जर आवडीचं क्षेत्र जर तुम्हाला असेल आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही मेहनत घेतली तर IAS अधिकारी किंवा क्लास 2 अधिकारी तुम्ही सहजपणे बनू शकता. त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेमध्ये तुमच्याकडे या स्पर्धेसाठी 25 गुण तुम्हाला एक्स्ट्रा दिला जातात. एवढी सरकारनं सुविधा ही केलेली आहे.